सुंदर स्कूल इथं आहे. सी एस आय सी त्यांचा तो विभाग आहे, म्हणजे त्याच्या अंतर्गत ते बोर्ड आहे आणि अख्ख्या भारताच्या या बोर्डाच्या म्हणजे शैक्षणिक बोर्डाच्या ज्या काही मॅचेस आहेत त्या आज इथं जळगावमध्ये खेळल्या जात आहेत. इथं ग्राउंड सुंदर आहे, नियोजन चांगलं आहे. आवर्जून अतुल भाऊंनी मला इथं येण्याची विनंती केली. महाराष्ट्र क्रिकेट असोसिएशन क्रिकेटमध्ये खूप मोठ्या प्रमाणात काम करत असल्यामुळे आणि हे काम मी अध्यक्ष म्हणून करत असल्यामुळे अनेक असे अपेक्स बॉडीचे मेंबर आहेत जे आम्हाला सहकार्य करत असतात, त्यात अतुल शेठचं नाव येतं. म्हणून आवर्जून इथे मी आलो, मॅचेस मी बघितलेल्या आहेत, खूप चांगलं नियोजन आहे आणि योगायोग आज मी इथे आलो आणि महाराष्ट्र विरुद्ध उत्तराखंड अशी ती मॅच होती ज्याच्यामध्ये महाराष्ट्र जिंकलेला आहे, त्यामुळे त्यांचं मी अभिनंदन केलं. पण सुरुवात आजपासून झाली, त्यामुळे चांगलं टुर्नामेंट इथं ऑर्गनाईज केली गेली.
दादा, मैदानात चौ चौफेर फटकेबाजी आपण या ठिकाणी केलेली आहे.
तुम्ही खेळले या ठिकाणी.
आता राजकारणात आल्यानंतर गुगली असो, पेस बॉलिंग असो, नाही तर कुठलंही स्पिन असो, तो खेळावाच लागतो, कसा काय ना. आणि फक्त काळजी एवढीच घेतली पाहिजे की खूप वेडावाकडा नाही तर गावठी शॉट मारायला नको, ज्याला आपण म्हणतो खालच्या लेवलला वक्तव्य करणं. आणि जे काय खेळायचं आहे ते कुठलाही बॉल आला, कितीही अनुभवी बॉलरनी बॉल टाकला तरी तो सेफली बाउंड्रीला आपल्याला कसा घालवता आला पाहिजे याची प्रॅक्टिस आम्ही सर्वजण करत असतो. आणि आज इथं आल्यानंतर कुठलं टेन्शन न घेता फक्त बॉल आपल्याला ग्राउंडच्या बाहेर मारायचा आहे एवढंच डोक्यात खरं तर घेतलं होतं. आणि जी माझी राजकीय प्रॅक्टिसमध्ये एक कोच बरेच आहेत, त्यातलं एक मराठी मीडियासुद्धा खरं तर माझी कोच आहे. अनेक वेळा वेडेवाकडे प्रश्न म्हणजे अभ्यासूच असतात, पण कधी कधी अवघड प्रश्न विचारतात, त्याला वेगळं उत्तर नाहीतर वेगळ्या पद्धतीने त्याला कसं आपल्याला बायपास करता येईल याचा प्रयत्न आत्तापर्यंत केलेला आहे. म्हणून कुठल्या कॉन्ट्रोवर्सीमध्ये सापडलो नाही. त्यामुळे क्रिकेट हा माझा आवडतीचा खेळ.